दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उपनगर police ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरांचा हैदोस. दोन दिवसात तीन सोनसाखळी चोरीच्या सततच्या घटनांनी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शनिवारी सकाळी टाकळी रोडवरील इंद्रायणी सोसायटीमध्ये पहिली घटना. महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्यांची सोनसाखळी चोरट्याने क्षणात ओरबाडून नेली. तर दुसरी घटना उपनगर येथील महारुद्र कॉलनीत घडली. आसमी बंगला परिसरात येथेही महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्यांचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्याने हिसकावून पळ काढला. आणि रविवारी पुन्हा शिकरेवाडी ग्राउंड गेट जवळील बालाजी मंदिर रोड परिसरात तिसरी घटना घडली. लीलाबाई जगन्नाथ आव्हाड या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरट्याने चोरून पळ काढला. महिलेच्या आरडाओरडीनंतर काही नागरिक मदतीला धावले, परंतु तोपर्यंत चोर फरार झाले होते. या सलग तीन चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली आहे. एकीकडे Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असल्याची चर्चा असताना सोनसाखळी चोरांनी पोलिसांना थेट आव्हान दिलं आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होते. नागरिकांचा आरोप आहे, फक्त रात्रीची गस्त नव्हे तर दिवसा देखील पेट्रोलिंग वाढवण्याची गरज आहे. शिकरेवाडी ग्राउंड गेट परिसरातील बंद असलेले कॅमेरे तात्काळ सुरू करावेत, अशी मागणीही नागरिकांनी केली आहे. या दरम्यान शुक्रवारी जेल रोड परिसरातील पिंटो कॉलनीमध्ये निबूत सचिन जाधव या सतरा वर्षीय युवकावर प्राणघातक हल्लाही झाला होता. या घटनेची माहिती मिळताच उपनगर police तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वरिष्ठ police निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.